लाडकी बहीण योजना आणि या योजनेमधला सर्वात कठोर नियम तो म्हणजे तुम्हाला मी बऱ्याचशा दिवसापासून त्या नियमाबद्दल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहोत, तरी देखील अजूनही सरकारला त्या निर्णयाबद्दल जाग येत नाही. आणि तो निर्णय म्हणजे बघा, तुम्हा सर्वांना माहिती आहे की तो निर्णय म्हणजे परिपत्रकामधील क्रमांक 6चा निर्णय आणि त्या निर्णयामध्ये स्पष्टपणे लिहिलेला आहे. काय लिहिलेलं आहे आणि असं लिहिलेलं आहे की जे कुणाच्याही मनाला पटणार नाही, तर ते म्हणजे बघा, एका कुटुंबामध्ये जर दोन विवाहित महिला लाभ घेत असतील तर त्यापैकी एक अपात्र केले जावी. आणि त्याचमधली दुसरी लाईन जर पाहिली आपण, दोन बहिणी जर लाभ घेत असेल तर त्यामधली पण एक बहीण अपात्र केली जावी. अशा प्रकारचा निर्णय हा शासनाला तरी पटतो का? म्हणजे सरकारमध्ये ज्यांनी हा निर्णय बनवला असेल त्या व्यक्तीनं थोडा तरी विचार केला का की दोन विवाहितमध्ये कोणती विवाहित ठरणार? आता पुढे अशी बाब येत आहे की कुटुंब प्रमुख ठरणार म्हणा, म्हणजे आता कुटुंब प्रमुखाच्या डोक्यावर तुम्ही ती जबाबदारी टाकतायत. असं न करता सरसकट दोन पात्र लाभार्थ्यांना जर लाभ दिला असता तर याचा खूपच सरकारवर बोजा पडला नसता. पण अशा प्रकारे एकदा लाभ देता आणि दुसऱ्यांदा परत जे आहे तो लाभ काढून घेता, ही बाब अजिबात कुठल्याही लाडक्या बहिणीला आवडणार नाही आणि याच्यामुळे प्रचंड लाडक्या बहिणी नाराज आहेत. ही बाब शासनाने समजून घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर यामध्ये बदल करून जो निर्णय योग्य निर्णय आहे, आणि योग्य निर्णय म्हणजे काय की मी खूप दिवसापासून आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण तो निर्णय मांडत आहे आणि तो निर्णय म्हणजे की एका कुटुंबात दोन पात्र लाभार्थ्यांना सरसकट लाभ द्या, मग ते विवाहित असो किंवा अविवाहित असो. नवीन नवीन जे आहे निर्णय रोज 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 सरकारने आणू नये ही सरकारला विनंती आहे. आणि लाडक्या बहिणींच्या मध्ये ज्या अंगणवाडी सेविका जे हे करायला जात आहेत, म्हणजे सर्वे करायला जात आहेत, त्यांना पण अडचण येत आहे. घरचं कुटुंबाचं वातावरण पण यामुळे जे आहे विस्कळीत होत आहे. हालाकी असं कोणी होऊ द्यायचं नाही, कारण की या 1500 रुपयापेक्षा कुटुंब महत्त्वाचं आहे. पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासनाला हे का कळत नाही? शासन का असं करत आहे की दोन दोन विवाहित असेल, म्हणजे एका कुटुंबात दोन एका रेशन कार्डवर विवाहित असेल तर लाभ बंद करताय. हा न असा दुजेभाव न करता किंवा भेदभाव न करता सरसकट दोन पात्र लाभार्थ्यांना द्यायला तुम्हाला अडचण काय आहे? तर त्या पद्धतीनं तुम्ही द्या ना. पूर्वीप्रमाणे एकदा लाडक्या बहिणीचे अर्ज भरून घेतले, त्यावेळेस त्यांना लाभ चालू केला, त्यासाठी अंगणवाडी सेविकेची मदत घेतली आणि आता त्याच अंगणवाडी सेविकेच्या द्वारे जे आहे तो फॉर्म अपात्र करण्याची मोहीम राबवल्या जात आहे. यामध्ये बदल करा. बाकी काय आहे की पडताळणी जी आहे बघा, बऱ्याचशा लाभार्थ्यांना असं वाटत आहे की पडताळणी सर आमच्या इथं चालू नाही झाली. पडताळणीला विरोध होण्यामागचा अंगणवाडी ताईकडनं हेच कारण आहे की अंगणवाडी ताईला वाटतंय की कोणत्या लाभार्थ्याचा लाभ बंद करायचा आहे. दोन जावा म्हणतात, ती म्हणते एक मोठी म्हणती माझा ठेव, लहानी म्हणती माझा ठेव. दोन सुना असतील तर एक सून म्हणती माझा का बंद, सासू सून असेल तर सून म्हणती माझा का बंद, सासू म्हणती माझा का बंद. तर ही बाब शासनाला का समजत नाही? शासन याच्यावर ॲक्शन का घेत नाही किंवा या बाबीमध्ये दुरुस्ती का करीत नाही? आणि याच्यामध्ये दुरुस्ती करणं अत्यंत गरजेचे आहे, कारण की सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1500 रुपयापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुटुंब.
आणि कुटुंब याची संकल्पना जी आहे शासनाला माहीत आहे आणि त्यामुळे नक्कीच या कुटुंबाच्या ज्या एकंदरीत ज्या ढाच्याला कुठल्याही प्रकारचा तडा न जाऊ देण्याची जबाबदारी पण शासनावर आहे. या संदर्भाचं यापूर्वी मी तुम्हाला दाखवलं होतं, राज्याच्या जे खासदार सुप्रियाताई सुळे यांनी देखील ट्विट केलं होतं आणि त्यांनी पण सांगितलं होतं की शासनाने जे आहे याचा जे आहे हे करावा, म्हणजे या गोष्टीची दखल घ्यावी. आणि त्यांनी सांगितलं की सरसकट पात्र लाभार्थ्यांना द्यावा, ज्या पात्र लाभार्थी असतात त्यांना त्यांना द्यावा, अशा प्रकारचं त्यांनी ट्विट केलं होतं. त्याच्यामध्ये काय वावगं नाही. सोबत तुम्हाला बघा त्या निर्णयामध्ये बदल व्हायलाच पाहिजे या मताचा तर मी आहेच. तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. सोबत तुम्हाला काही जिल्ह्यांचे अपडेट्स पण तुम्हाला इथे सांगतो आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये बघा, सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 16,000 महिला अशा आहेत, 16,078 महिला ज्या अशा आहेत की त्यांच्या वयाचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे कुणाचं वय 21पेक्षा कमी आहे तर कुणाचं 21पेक्षा 65पेक्षा जास्त आहे. त्यानंतर बघितलं आपण त्याच्यामध्ये तर खरं तर आता याच्यामध्ये जर आपण एक विचार केला तर 83,000 अशा तिथे म्हणजे महिला आहेत लाभार्थी लाडक्या बहिणी खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये, ज्या दोनपेक्षा अधिक लाभ असल्यामुळे त्या अपात्र केल्या जात आहेत. ते एकदा लाभ दिला आणि दुसऱ्याने काढतायत असं न करता ज्या याच्यावर विचार केला जावा, सरकारकडनं चांगल्या पद्धतीने निर्णय घ्या. किमान एका घरामध्ये दोन विवाहितपेक्षा एक विवाहित एक विवाहित हे असे निर्णय न लावता दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ द्यायला काय प्रॉब्लेम आहे हा माझा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, आणि द्यायला पाहिजे. रायगड जिल्ह्यामध्ये बघा 60,000 फॉर्म आहेत जे पडताळणीसाठी जे आहेत ते होल्ड केले त्यांचे लाभ. आणि ऑब्विसली या जिल्ह्यामध्ये 16,000 प्लस 83,000 जवळपास या जिल्ह्यामध्ये पण 1 लाख जवळपास लाख आकडा बनेल 16,000 आणि 83,000चा जर मिळवला तर तेवढा तिथे पण सोलापूर जिल्ह्यामध्ये पण त्या लाडक्या बहिणींचा जून जुलैचा हप्ता आलेला नाही. मग पटकन यांचे जे आहे लाभ आणखी 2-3 महिने करू नका, याच्यामध्ये घालू नका, कारण की अंगणवाडी सेविका मदत करीत नाहीत काही ठिकाणी, पण त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेची चूक नाही, चूक आहे तर ती अशा प्रकारचे वेगवेगळे निर्णय येत आहेत. त्यामुळे अंगणवाडी ताईला पण साहजिकच, कारण त्या पण एक माणुसकीच्या नात्याने प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना पंचाची भूमिका घेणं लागायली आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा जर पाहिला आपण छत्रपती संभाजीनगर, त्या जिल्ह्यामध्ये जवळपास 1,40,000 बघा 1,40,000 फॉर्म आहेत की जे जून जुलैचा त्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. तर यामध्ये प्रचंड असे म्हणजे आता इथे जवळपास पाहिलं तर 80,000 असे लाभार्थी होते संभाजीनगरमध्ये पण, की ज्यांचे लाभ जवळपास फक्त एका गोष्टीमुळे अडकलेले आहेत, ते म्हणजे एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाभार्थी असणे किंवा दोन विवाहित असणे. दोन विवाहित असेल तर लाभ मिळत नाही, एक विवाहित एक विधवा असेल तरी पण लाभ बंद होत आहे. फक्त त्यांना काय पाहिजे, एक विवाहित आणि एक अविवाहित. आता असं कुठून आणायचं आहे? ही बाब का समजत नाही शासनाला आणि याच्यामध्ये पटकन का निर्णय होत नाही? राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना देखील विनंती आहे, नेहमीप्रमाणे ताईने जसे प्रश्न सोडवलेत लाडक्या बहिणींचे, तर त्याच प्रकारचा हा मुद्दा पण मार्गी लावावा आणि ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना या वेळेस तरी किमान लाभ मिळण्यासाठी फास्ट काही जे असेल ते पद्धती कराव्यात. कारण की जोपर्यंत हा नियम म्हणजे नियम परिपत्रकामधला नियम नंबर 6 तिथे सांगितलेलं आहे की विवाहित दोन लाभार्थी असतील तर लाभ मिळणार नाही.
दोन बहिणी असतील तर लाभ मिळणार नाही, पण एक विवाहित आणि एक अविवाहित असेल तर त्यांना लाभ देतो, पण त्यांना कशी गरज पडते आहे, या दोन विवाहितला का गरज पडत नाही? अशा वेगवेगळ्या पद्धतीचा हा निर्णय कोणी बनवलेला आहे, त्यांनी विचार केला नाही का? असे वेगवेगळे प्रश्न जे आहेत साहजिकच लाभार्थ्यांच्या मनामध्ये पडत आहेत आणि यामुळे कुटुंबाचं एकंदरीत जे आहे तुतू मैमै या प्रकारचे जे काही वातावरण आहे कुटुंबामध्ये होत आहे, तर या बाबीची दखल घेऊन शासनाने येणाऱ्या वेळेमध्ये एका रेशन कार्डवर दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ सुरू करावा अशी परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करीत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही बरेचशा काही गोष्टी सांगितल्या तुम्हाला, सोलापूर, त्यानंतर संभाजीनगर, अतिशय महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे रायगड, या सर्व जिल्ह्यांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये अपडेट पण देण्यात आलेली आहे. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.